जो आपला प्रामाणिक भक्त आहे, या भक्ताचं दुःख घेऊन जाण्यासाठी आणि त्याला सुख प्रदान करण्यासाठी गणपती बाप्पा पृथ्वी तलावरती येतात Ganesh Chaturthi ला. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक मंडळ आहेत अशी गणपती बाप्पाची की देखावे साजरे करतात मंडळ, शिवकालीन देखावा, अनेक मंदिरांचे देखावे गणपती मंडळ साजरे करतात. तर बांधवांनो, पुण्यामध्ये दगडूशेठ गणपती मंडळ म्हणजे हा गणपती बाप्पा अतिशय प्रसिद्ध आहे. नवसाला पावणारा गणपती बाप्पा म्हणतात दगडूशेठचा गणपती. आणि या मंडळाचं एकशे बत्तीसावं वर्ष आहे बघा, सुवर्ण महोत्सव. तर गणपती बाप्पाचं हे जे मंडळ आहे दगडूशेठचं सुवर्णयोग तरुण मंडळ, तर हे मंडळ दरवर्षी अतिशय सुंदर साजरा करतात की डोळ्यासमोर आपला इतिहास उभा करतात किंवा अनेक मंदिरांचे देखावे या ठिकाणी दरवर्षी वेगवेगळ्या प्रमाणात असतात. तर बांधवांनो, यावर्षी दगडूशेठ गणपती बाप्पा ही सुवर्णयुग तरुण मंडळ असा एक देखावा साजरा करतंय की बांधवांनो, ज्यांनी सृष्टी निर्माण केली ब्रह्म विष्णू महेश, आणि ज्यांनी देवांनाच निर्माण केलं ते म्हणजे आदिनाथ, म्हणजेच देवादेव महादेव गणपती बाप्पांचे पिता, यांनी या पृथ्वी तलावरती ज्या ठिकाणी आराम केला, विश्राम केला, असं भव्य एक मंदिर आहे हिमाचल प्रदेशमध्ये. आणि त्या मंदिराचा देखावा पुण्यामध्ये दाखवणार आहेत. म्हणजे दगडूशेठ गणपती बाप्पा भव्य असं मंदिर उभं करतात. तर बांधवांनो, या मंदिराचं नाव जे आहे ते जटोली शिव मंदिर आहे. जटोली म्हणजे भगवान शिवशंकराच्या जटा. असं भव्य मंदिर उभं करतायत आणि याच मंदिराबद्दल थोडीशी माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, हा व्हिडिओ नक्की आपण ऐका, कारण भगवान शिवशंकराचं असं मंदिर आहे बांधवांनो, अतिशय रहस्यमय मंदिर आहे की या मंदिराला जर आपण कान लावला, त्याच्यावरती हात मारला आपण या मंदिराच्या वरती भिंतीवरती, तर भगवान शिवशंकराच्या damru चा आवाज येतो. तर असं मंदिर आपण प्रत्येक भक्त म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये जाऊन तर पाहू शकत नाही, परंतु या भक्तांना दर्शन देण्यासाठी हे मंदिर दगडूशेठ हलवाई ही जी ट्रस्ट आहे ही पुण्यामध्ये उभं करते बघा हे मंदिर. आणि त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की ऐका याची माहिती. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आम्हाला ओम नमः शिवाय, ganpatibappamorya असे एक कमेंट नक्की द्या. तर बांधवांनो, हे जे मंदिर आहे ते उत्तर प्रदेशातलं सोनल भागामध्ये मंदिर आहे, जटोली शिव मंदिर. डोंगराच्या उंच माथ्यावरती हे मंदिर आहे. तर बांधवांनो, जटोली हे जे नाव आहे ते महादेवांच्या जटावरून हे नाव पडले. आणि हे जे मंदिर आहे अत्यंत स्थापत्य कलेचं सुंदर असं उदाहरण आहे.
अहो, पुराणामध्ये याचा उल्लेख आहे. एकेकाळी भगवान शिवशंकरानं या जागेवरती विश्राम केला होता आणि म्हणून बांधवांनो या मंदिराला जटोली शिव मंदिर असं पडले बघा. कारण भगवान शिवशंकर त्या ठिकाणी जी विश्राम करत बसले होते त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी जटा सोडल्या होत्या. तर बांधवांनो, हे जे मंदिर आहे तीन पिरामिड यांनी बनवले बघा. पहिलं जे पिरामिडवरती गणेशाची अतिशय सुंदर त्या ठिकाणी प्रतिमा आहे. दुसऱ्या पिरामिडावरती शेष नागाची प्रतिमा आहे. हे जे मंदिर आहे ना, बांधण्यासाठी एकोणचाळीस वर्ष लागली बघा हे मंदिर बांधण्यासाठी. या मंदिराची उंची एकशे अकरा फूट उंच आहे आणि या मंदिराच्या दगडावरती नुसती थाप जर मारली ना तर भगवान शिवशंकराच्या damru आवाज आजही त्या ठिकाणी येतोय. आणि याच मंदिराचं दिव्य वैशिष्ट्य पाहून महाराष्ट्रातल्या, पुण्यातल्या, आजूबाजूच्या प्रत्येक भाविकाला भगवान शिवशंकराच्या या दिव्य मंदिराचं दर्शन व्हावं म्हणून यावर्षी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सुवर्णयुग मंडळानं जटोली शिव मंदिराची प्रतिकृती साकारण्याचं ठरवलंय. म्हणजेच काम त्या ठिकाणी चालू आहे. थोड्याच दिवसात हे मंदिर पुरं होतंय बांधवांनो. या मंदिराचा जो आकार आहे एकशे पंचवीस फूट लांब आहे, पन्नास फूट रुंद आहे आणि एकशे अकरा फूट उंच मंदिर आहे. आणि या मंदिराची जी प्रतिकृती पूर्ण फायबरमध्ये हे मंदिर बनवण्यात आलेले आहे, रंगरंगोटी करून अगदी. तर बांधवांनो, एकशे बत्तीसावं वर्षे हे मंदिर म्हणजे एकशे बत्तीसावं वर्ष या मंडळाचे आहे बघा. सुवर्ण मस्त आहे दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा, नवसाला पावणारा गणपती आहे. बांधवांनो, ही माहिती जर आपल्या कानावरती जर पोचली, आपण ऐकली तर पुण्यामध्ये एकदा नक्की या आणि ह्या मंदिराचं दर्शन घ्या. कारण या ठिकाणी भगवान शिवशंकर यांनी जटा ठेवल्यात बघा या ठिकाणी, म्हणून या मंदिराला जटोली शिव मंदिर म्हणतात. आणि या मंदिराची प्रतिकृती पाहण्याचा जो मोका आहे ते आपण नक्की सोडू नका. जीवनातला अमूल्य वेळ नक्की द्या आणि दगडूशेठ बाप्पा गणपतीचं या ठिकाणी जे स्थान आहे त्या ठिकाणी हे मंदिर बनवलंय बघा. भगवान शिवशंकराची प्रतिकृती हाही असं मंदिर आहे बघा हिमालयातलं, हिमाचल प्रदेशमधलं. श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेतल्यानंतर आम्हाला एक कमेंट नक्की करा. ganpatibappamorya.